नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओवर चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर ती चर्चा अशी आहे, मार्च एप्रिल महिन्यात भाजीपाला पिकाची लागवड करावी अथवा करू नये. केली तर काय समस्या आहेत, ज्याचा सामना जर आपण केला तर आपल्याला इथं बऱ्यापैकी नुकसान झेलावं लागणार आहे मित्रांनो. आपला वेळ पैसा इथं वेस्ट जाणार आहे आणि हाती फक्त निराशा लागणार आहे मित्रांनो. सध्या यूट्यूबवर तुम्ही असे बरेच व्हिडिओ बघितले असेल जे मार्च महिन्यात या पिकाची लागवड करवा आणि मिळवा भरपूर नफा, एप्रिल महिन्यात या पिकाची लागवड करा आणि मिळवा लाखोंचा नफा, असे तुम्हाला सोशल मीडियावर बरेच व्हिडिओ दिसतात मित्रांनो. जर कोणी आपल्याला सांगलं आणि आपण त्या पिकाची लागवड केली, भाजीपाल्याची लागवड केली ना आपल्याला नफा मिळेल, अशातली अजिबात गोष्ट नाही मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच समस्या जी भाजीपाला पिकावर आपल्याला सामोरे जावं लागते याच्याबद्दल कोणीच सांगत नाही मित्रांनो. थोड्या व्ह्यूजसाठी तुम्हाला इथं सांगतात की मार्च महिन्यात ही ही पिके लावा आणि मिळवा लाखोंचा नफा. खरंच मार्च महिन्यात पिकं लावल्यास आपल्याला नफा मिळतो का आणि त्याला कोणत्या समस्येला सामोरे जावे लागेल आपल्याला, हे इथं जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. जसं उदाहरणार्थ जर कोणी सांगितलं मार्च एप्रिल महिन्यात टमाट्याची लागवड करा आणि मिळवा भरघोस नफा, तर मित्रांनो मार्च आणि एप्रिलच्या नंतर टमाट्याची बहुतेक जे फ्लावरिंग स्टेज म्हणजे फुल अवस्था आहे ती एप्रिल ते मे महिन्यातच येते मित्रांनो. आणि टेम्परेचर तुम्ही बघतच आहात इथून किती भरपूर प्रमाणात वाढणार आहे. गेल्या वर्षीचा टेम्परेचरचा जर विचार केला तर मित्रांनो पूर्ण भारत इथं होरपळून निघलेला आहे आणि आपण एक आपला तर पहिलाच दुष्काळी <laughs> भाग आहे, त्यामुळे टेम्परेचर खूप जास्त वाढणार आहे. त्या अनुषंगाने जर आपण इथं मार्च एप्रिलमध्ये लागवड केली आणि आपला जर टमाट्याची जी फुल अवस्था जी आहे ती हाय टेम्परेचरमध्ये आली तर आपली त्याची सेटिंग जी आहे ती होणारच नाही. पूर्ण फ्लावरिंग आपली जी आहे ड्रॉप होणार आहे मित्रांनो, पूर्ण फुलगळ होणार आहे आणि टोमॅटोची तिथं बिलकुल अजिबात सेटिंग होणार नाही. तुम्ही कोणता जरी स्प्रे घेतला आणि कोणतं जरी ॲप्लिकेशन वापरलं तर टेम्परेचर जर मित्रांनो 38 ते 40च्या वर गेलं तर आपलं जे झाड आहे ते अन्नद्रव्य अपटेकच करत नाही. त्यामुळे तर ॲप्लिकेशनचा तिथं बिलकुलच रिझल्ट आपल्याला भेटणार नाही, ना खताचा ना औषधाचा. हाय टेम्परेचरमध्ये एक तर औषध काम नाही करत आणि झाड पण कोणतंच अन्नद्रव्य अपटेक करू शकत नाही. आणि सनबर्निंगचा खूप मोठा इथं प्रादुर्भाव आपल्याला पिकावर दिसून येतो मित्रांनो. आणि झाड जे आहे ते जागेच वाळून जाते. जरी करता झाड वाढलं तर जास्त प्रमाणात एक तर वाढत नाही आणि त्याला काही शेंड्याला 4-5 टमाटर लागतात, त्यामुळं तिथे टमाटोचं ते एकदम फेलच आयटम आहे माझ्या मते. उन्हाळ्यात तुम्ही कोणतीही व्हेरायटी लावा, जास्त टेम्परेचरमध्ये काम करणारच नाही. राहिला विषय बैंगनाचा मित्रांनो, बैंगन उन्हाळ्यात टिकते, सगळं होते, पण आता जे बाजारभाव भाजीपाल्याचे आहेत ते एकदम डाऊन आहेत. आता आमच्या इकडे तर बैंगनाचा प्रति कॅरेट 80 रुपये रेट आहे. 80 रुपयाने ते काही परतल खात नाही मित्रांनो. म्हणून आपण या प्लॉटचं जे आहे एकदम सुंदर प्लॉट आहे, याला एकदम जबरदस्त सेटिंग पण आहे, बैंगन पण जबरदस्त लागलेलं आहे मित्रांनो. तरी पण आपण इथं याचं पाणी जे आहे बंद केलं आहे आणि हे प्लॉट आपण इथं उपटून टाकणार आहोत बैंगनाचा, कारण याच्यात आपल्याला प्रॉफिट तर नाहीच झाला, एक तर आपला वेळ गेला, पैसा गेला आणि आपल्या हाती निराशा आली. त्यामुळं अशा टायमाला आपण इथं कोणत्याही भाजीपाला पिकाची लागवड करते वेळेस थोडा विचार करावा मित्रांनो. कोणी सांगितलं म्हणून लावल्यास तिथे काही एक फायदा होणार नाही. जर आपण इथं बऱ्याच जे आता व्हेरायटी आहेत उन्हाळ्यात पण येतात, म्हणजे हाय टेम्परेचरमध्ये येतात असे कंपनी दावा करते मित्रांनो. जसे की इथं फुलगोबी प्रत्येकजण सांगते या या व्हेरायटी जर लावली उन्हाळ्यात प्रतिरोधक आहे, उन्हाळ्यात येते, पण मित्रांनो तिथं पण आपल्याला हाय टेम्परेचरचा सामना करावा लागणार आहे. फुलगोबीची जरी लागवड केली तर गड्डा एकदम लाल आणि तपकिरीचा होतो, तपकिरी कलरचा होतो मित्रांनो. जर उन्हाचा हाय टेम्परेचर असल्यास फुलगोबीला जी शायनिंग असते, व्हाईटनेस असते, ते आपल्याला इथं व्यवस्थित मिळत नाही. त्यामुळं आपल्याला बाजारभाव पण व्यवस्थित मिळत नाही मित्रांनो. हा थोड्याफार प्रमाणात आपण इथं भेंडीची लागवड केल्यास आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. काही काही पिकं आहेत मित्रांनो उन्हाळ्यात, मेन म्हणजे भेंडी आहे, जिथं आपल्याला बाजारभाव चांगला मिळाल्यास त्याचा आपल्याला बिलकुल नफा होतो. पण असे काही बरेच भाजीपाला पिके आहेत जे उन्हाळ्यामध्ये पूर्ण डाऊन होतात, टेम्परेचरमध्ये टिकत नाहीत, त्यांची फ्लॉवरिंग ड्रॉप होते, सेटिंग व्यवस्थित होत नाही, सनबर्निंगचा पण आपल्याला खूप मोठा इथं सामना करावा लागणार आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला कीटकनाशकाचा जो आहे म्हणावा असा रिझल्ट भेटत नाही. कोणतंही कीटकनाशक मारा, 4-5 दिवसातच त्याचा आपल्याला परिणाम दिसून येतो, जेणेकरून आपल्याला आपल्या औषधीवर येतं थोडाफार आपला जबरदस्त खर्च वाढ होणार आहे मित्रांनो. आणि जर बाजारभाव नाही लागला आणि योगायोगानं जर आपल्याला आपली सेटिंग बरोबर झाली नाही तर खूप मोठ्या समस्येचा सामना इथं करावा लागणार आहे. एक तर आपला पैसा पण जाणार आहे आणि वेळ पण जाणार आहे आणि हाती येणार आहे आपल्या मित्रांनो निराशा. आणि आपण पुढचा जो निर्णय आहे तो योग्य रीतीनं आपण तिथं नंतर घेऊ शकत नाही आणि आपल्या घरचा पण आपल्याला सपोर्ट भेटू शकत नाही मित्रांनो. माझ्या मते तर माझं मत हेच आहे की मार्च एप्रिलमध्ये कोणत्याही पिकाची लागवड न करता जमीन व्यवस्थित आपण इथं तापू द्यावी, नांगरटी करून व्यवस्थित कार्यक्रम करून घ्यावा मित्रांनो. आणि जून महिना लागला की टप्प्यात आणून कार्यक्रम करून जबरदस्त भाव आपण इथं घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर आपण तर कोणतीही लागवड केली नाही, फक्त एक भेंडीची लागवड आहे. याच्या व्यतिरिक्त आपण कोणत्याही पिकाची आता इथून लागवड करणार नाही मित्रांनो. तर तुमचं यावर काय मत आहे मला अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.